भावांच्या बहिणी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SADHA MaNUS. आणि आता आपण निघालो सहलीला, तर चला. तर भावांनो आता रस्त्यावर आलोय काय, आणि आता पावणे सहा वाजल्यात आणि आता बस यायला आली आमची आणि मी वाट बघत थांबलो आता. हे बघू शकता अंधार तुम्ही, हे बघा अंधार, अंधारच अंधार, काय दिसत नाही, काय दिसत झालं. मग काय आपली बस आली आणि आपल्या बसेत काय आगे बघा जागा होती म्हणून बसलेलो आणि लाइटिंग पण लावलेली. बसमध्ये चढलो नाही चढलो तर दंगा चालू झालता, कारण की सहलीला निघाली वन. इथं गाड्यांची कॉन्ट्रीबद्दल भांडणं चालू होती. भावना हा संपूर्ण व्लॉग टू पार्टमध्ये होणार आहे, कारण की मोठा आहे त्यामुळे. बघता बघता आपण आंबाघाटमध्ये आलोय आणि आंबाघाटचा फक्त व्ह्यू बघा. मग आंबाघाटच्या पॉईंटच्या इथं फोटो काढत होतो, त्यामुळे जरा फोटो काढत होतो. आणि हा व्ह्यू बघा. आणि आमचे सर आहेत, अविनाश सर. मग काय फोटोशूट करून आम्ही जातो पावसच्या दिशेला आणि आम्ही पावसमध्ये पण पोचलो. मग जरा आम्ही फिरून आत गेलो पाया पडायला, आणि पाया पडायला जायच्या आधी इथनं पाय धुवून जायला लागतंय, पाय धुतल्याशिवाय एंट्री भेटत नाही. आणि विषय असा होता की आम्ही जिथे जिथे फिरा फिरायला गेलो तिथं व्हिडिओ आणि फोटो काढायला अलाउड नव्हतं, म्हणून जेवढं आहे तेवढंच बघा भावांनो, समजून घ्या. बाहेरच्या गाभाऱ्यात असं होतं, इकडं दुकानात ते नव्हते आणि असं होतं, आणि आत काय शूटिंग करूनच दिलं नाही. आता विषय जरा चाय प्यायचा आहे, तर चाय का कॉफी काहीतरी प्यायचा आहे विषय. मग चहा पिऊन इथं पंधरा मिनटं थांबून आम्ही जाणार. मग बसमध्ये एन्जॉय करून आम्ही ते गणपतीपुळ्याच्या पाठीमागचा पॉईंट आहे तो बीचवर, त्या बीचवर होती. त्या बीचवर मग आपल्याला आत जायचं होतं. आता विषय झाला की जरा समुद्रात जायचा आत.
समुद्र जाऊ तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही समुद्र इकडं सई आणि ह्या पोरे आहेत आमच्या वर्गात. समुद्रात फिरून आम्ही डायरेक्ट जेवायला बसतोय, कारण की लागलेलं भुका पाहून पाहून. आमचा बॉन्ड इकडे बसलाय आणि त्यांचा बॉन्ड तिकडे बसलाय. आम्ही बीचवर जेवून सगळं आवरून बिवरून जातो थिबा राजवाड्यात. आता थिबा राजवाड्यात पण फोटो आणि व्हिडिओला अलाउड नव्हतं, त्यामुळे फक्त राजवाडा बघा. आणि आतला कसा तर काढला, कारण की इथे सी सी टी व्ही नव्हते म्हणून इथं तर व्हिडिओ कसा तर केला. एवढा असा हे आहे. आणि आज स्ट्रक्चर आहे, स्टॅच्यू आहेत थिबा राजाचे आणि मावळ्यांचे त्यांच्या. बाहेरून असा राजवाडा आहे, बघू शकता तुम्ही केवढा केवढा मोठा राजवाडा आहे. तवाच्या काळात बांधलेला थिबा राजांनी बांधला एवढा. मग आम्ही जिथे गेलो तिथं लोकमान्य टिळकांचा जन्म झाला होता. आता आमच्या सरांचा ऐका.
पैकी एक म्हणजे लोकमान्य टिळकांचा आपण हा आपला परिचयाचा आहे. त्यांचा हा जन्म ठिकाण. सध्या त्यांनी काय केलं, त्याचं पुरातत्व विभागामार्फत त्याचं पुनरुज्जीवन चालू असल्यामुळे ते बंद केलं आहे. पण लोकमान्य टिळकांचं बरंचसं आपलं जीवन जे इथंच व्यतीत झालेलं आहे. त्यानंतर सार्वजनिक गणपतीची जी सुरुवात केली लोकमान्य टिळकांनी, पहिला गणपती त्या ठिकाणी समोर जो एक मंडप दिसतो त्या मंडपामध्ये त्यांनी काय केलं, पहिला जन्म आपल्याला गणपतीची प्रतिष्ठापना केली आपल्या पावसामध्ये. हे रत्नागिरी हे लोकमान्य टिळकांच्यामुळंच काय झालं आहे तसं प्रकाशझोतात आलेलं आहे. आणि त्यामुळे हे त्यांचं राहतं घर, त्यांचं आता थोडंसं कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे आपल्याला ते आत सोडता येणार नाही. पण परत कधी जर तुम्ही एकटं दुकटं आला तर अवश्य येऊन बघून जावं तुम्ही. हा.
भावाने एवढंच होतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा पार्ट वन आहे, part two coming soon. Bye.